नमस्कार मित्रांनो, Farm-life YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. हे बघा, हे टिटवीचे अंडे आहे. टिटवी पक्षी तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. हे बघा, ह्या अंड्याच्या संरक्षणासाठी तिने ह्या घरट्याची रचना अशी केलेली आहे. विविध रंगाचे दगड जमा केले आहे, तिच्या अंड्याच्या रंगासारखे दिसतील असे दगड जमा केले, जेणेकरून हे सहज दिसणार नाही. निसर्गाने प्रत्येकाला संरक्षणासाठी काहीतरी असे एक उत्क्रांती दरम्यान अशा गोष्टी सुचवलेल्या आहे, जेणेकरून प्रत्येक सजीव आपल्या संरक्षणासाठी अशा गोष्टी करत असतो. तुम्ही बघू शकता, यामध्ये ही तीन अंडे आहे राखाडी कलरची. बघा, यामध्ये काळे ठिपके आहे थोडेसे. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि शेअरसुद्धा करा.